नोटबंदीनंतर अनेक डोळे विस्फारून टाकणाऱ्या घटना उजेडात येऊ लागलेल्या आहेत आणि आता बातमी येते नगरच्या कोपरगावमधून. कोपरगावमध्ये असाच एक प्रकार घडलेला आहे. एका तरुणाच्या बँक खात्यामध्ये अचानकपणे 5.5 कोटी रुपये जमा झालेले आहेत आणि काही क्षणात त्यापैकी 5 कोटी आणि काही लाख गायब झालेले आहेत. आता त्याच्या खात्यामध्ये 5,55,000 रुपये शिल्लक आहेत. नितीन ओझा आपले प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. नितीन, हा तरुण कोण आहे आणि आता या सगळ्या संदर्भात बँकेने का पावलं उचलली आहेत?
प्राजक्ता, कोपरगाव तालुक्यातील डिप्लोमा इंजिनियर केलेला हा स्वप्नील बोरावके म्हणून हा तरुण आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांनी 8 महिन्यांपूर्वी कोपरगावच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आपलं खातं उघडलं होतं. त्याच्या खात्यात जेमतेम 2-3 हजार रुपये बॅलन्स होता. मात्र काल दुपारी 4च्या सुमारास अचानक त्याला बँकेच्या मेसेज आला की त्याच्या अकाउंटमध्ये तब्बल 5.5 कोटी रुपये, 5,55,55,555 रुपये जमा झाल्याचा त्याला मेसेज आला.
हा हा
तो मेसेज पाहिल्यानंतर त्यालाही धक्का बसला की इतके पैसे माझ्या अकाउंटमध्ये कसे आले.
हम्म
त्यामुळे त्याची शहानिशा करण्यासाठी तो ATM सेंटरला गेला. 2-3 ATM सेंटरमध्ये त्याने स्वतःचा बॅलन्स चेक केला, तर त्या ठिकाणीही त्याला त्याचा बॅलन्स 5 कोटीचा दाखवला गेला. या सगळ्या घटनेनंतर त्यालाही धक्का बसला. त्यामुळे त्यांनी शेवटी बँकेत जाऊन चौकशी केली. मात्र बँकेत ज्यावेळेस त्याने आपलं स्वतःचं पासबुक भरलं तर त्याहूनही धक्कादायक समोर आलं की त्या 5 कोटींपैकी त्याच्या खात्यात केवळ 5.5 लाख रुपये शिल्लक असल्याचं त्या खात्यात दिसून आलं त्याच्या पासबुकमध्ये.
हम्म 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 हम्म
सध्या तरी बँकेने हे खातं सील केलेलं आहे. आता या संदर्भात नेमकं काय आहे याची माहिती आपण बँकेकडून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही वेळात ते बँकेचे अधिकारी या संदर्भात स्पष्टीकरण देणार आहेत.
हम्म
त्यांचाही यावर सगळी काही माहिती आणि या प्राजक्ता अशी माहिती समोर येते की या तरुणाबरोबर अजून 5 ते 6 जणांच्या अकाउंटवरही अशाच प्रकारचे पैसे जमा झाल्याचं समोर येत आहे.
हा
त्याच्याबद्दल आता आपण माहिती घेतोय अधिक. प्राजक्ता.
नितीन, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.